ओ my God, हा आपल्या Salgoan त आहे व्ह्यू. तर मी तुम्हाला गणपती जवळून दाखवते, बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर बघा, आपण आज जाणार आहोत इथे. तर इकडनं असं रोड, हे असा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आणि इकडे आता माऊली मंदिरचं रोड आणि इकडून आपण जाणार गणेश टेकडीवर. ह्या बघू शकताय तुम्ही की इकडनं रोड पण किती स्मूथ आहे तो. पुढे बघूया कसं आता माहित नाही, इथपर्यंत तरी बरं. पण मी अगरबत्ती आणि फुल घेऊन इलेलं असं आहे, नारळ तर भेटाक नाही माका. आणि ही बघू शकताय तुम्ही अननसाची झाडं असत ही सगळी. आजूबाजूक शेती आणि घरा पण असत, बघू शकताय तुम्ही. हे बघू शकताय तुम्ही इथे असं हॉटेल मॅनेजमेंट स्कूल. हे ना तुमका चढाचा लागताला असा चलत आणि खूप दमाक झाला माका एवढा असा चलान ना कसम. आणि मी इकडे खूप पहिले यायचंय फोटो वगैरे काढूक, पण आता I think एक दीड वर्षानंतर येईल असे मी. तर तुम्ही पण इकडे येऊ शकता. तर मी तुमका दाखव केलेलं असे Ganeshtekadi, जिकडे ता बघा तिकडे मंदिर असा. हे बघ, इकडनं बघू शकताय तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटचा कॉलेज आणि <clears throat> त्याच्यावरतीच तिकडनं पाठसून असा ही Ganeshtemple. हा, मन प्रसन्न होते इथे येऊन. तर कचरा पेटी माहित नाही कुठे आहे ते. हो, दोन दोन असले, दोन तीन पॅकेट हा. सो आपण कोणाक तरी भेटात तर इकडे ठेवूया दोन एक्स्ट्रा आणि एक असा तेवढेच मी लावतोय.
यामध्ये देव असा मी माचीस घेऊन येऊक नाही असं. आता आपण काय करूया, हम्म, नाही लावू शकत. सो ही पण मी ठेवते तशीच. माचीस हो, असं माचीस भेटली इथे. इथे वारा पण खूप असा. गेले माचीस फेल. दुसरी माचीस पेटाक नाही माझी. खूप वारा इकडे खूप. हो, पेटली पेटली. तर मी तुम्हाला गणपती जवळून दाखवते. बघा, दगडाच्या आकाराचा कसा आहे गणपतीचा. आणि इथे तुम्ही ही घंटा पण बघू शकताय, अं, मारुतीची आहे. आणि हा आहे उंदीर, त्याच्याच खालती हे बघा. तुम्ही जर आलाच तर इथे दरवाजा पण बंद करा तुम्ही. तर आपण जाऊया. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे इथला व्ह्यू किती मस्त दिसतोय तो बघा. ओ my God, हा आपल्या साळगावात आहे व्ह्यू, किती भारी ना. ही आहे साळगावची Ganeshtekadi आणि हे आहे गणपती मंदिर.
इकडे इतक्या शांत वाटता ना माका आणि बसाक एवढा भारी, असली थंडगार वारा येता. तुम्ही एकदा नक्कीच या. आणि I think यो ब्लॉग खूप भारी झालो हा. तर मंडळी, व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलं असाल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.